संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि आपलं कार्य संपल्यानंतर आळंदी या ठिकाणी संजीवनी समाधी घेतली. शेकडो वर्षाचा काळ निघून गेला आणि त्या ठिकाणी संत eknath maharaj आळंदीला आलेले होते. शेकडो वर्षानंतर हजारो वारकरी बांधव होते आणि संत eknath maharaj Dnyaneshwar माऊलींच्या समाधीमध्ये गेले होते. तीन दिवस त्या ठिकाणी राहिले आणि ज्ञानेश्वरची दुरुस्ती करून घेतली स्वतः माऊलींच्या हातून आणि नंतर बाहेर आले आणि संपूर्ण वारकऱ्यांना त्या ठिकाणी दर्शन दिलं माऊलींनी. तर मित्रांनो, हा अधिकार होता भक्तीचा. तर अशा संत eknath महाराजांच्या जीवनातले एक असा प्रसंग आपण ऐकणार आहोत की हा प्रसंग ऐकून अक्षरशः आपल्या डोळ्याला पाणी येईल. आणि तो प्रसंग म्हणजे भाद्रपद महिन्यामध्ये पौर्णिमानंतर आपला पितृपक्ष चालू होतो. म्हणजेच आपले पित्र, आपले पूर्वज आपल्या घरी जेवण करायला येतात हो. आणि आत्ताच्या युगामध्ये हे लोकांना खरं वाटत नाही, म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, प्रत्यक्षात या पितृपक्षामध्ये संत eknath महाराजांचे पूर्वज पितृलोकातून संत eknath महाराजांच्या घरी जेवण करायला आले होते. मित्रांनो, विचार करा हा प्रसंग कसा असेल आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. अशी काय घटना घडली होती की संत eknath महाराजांनी आपल्या पूर्वजांना पितृलोकातून जेवाय बोलावलं होतं या पृथ्वीवरती. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. आवडला तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. तर मित्रांनो, भाद्रपद महिना चालू होता आणि भाद्रपद महिन्यातली ही पौर्णिमा आणि नंतर आपला पितृपक्ष चालू होतो, सोळा दिवसाचा काळ. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की संत eknath महाराजांचं गाव पैठण आणि संत eknath महाराजांच्या घरीही पित्र होती. म्हणजे त्यांचे पूर्वज आजोबा, त्यांचे वडील म्हणजे पूर्वज म्हणायचे, संत eknath महाराजांचे पूर्वज. तिथी होती आणि आपले पित्र घरी जेव्हा येणार म्हणून सुंदर असा स्वयंपाक त्यांनी त्यांच्या पत्नीला बनवायला सांगितला. पत्नीचं नाव गिरजाबाई होती. पतिव्रता, सुगरण, सुंदर असा स्वयंपाक बनवला, अतिशय सुंदर, सगळ्या प्रकारच्या भाज्या, तूप लावून पोळ्या, सगळं बनवलं बघा, आमटी, आणि सुंदर त्या घरातून वास चालला होता स्वयंपाकाचा. संत eknath महाराजांनी पैठणमधील जे ब्राह्मण होते सगळ्यांना आमंत्रण दिलं होतं.
कारण त्या ठिकाणी पिंडदान करायचं होतं, तर्पण करायचं होतं वाडवडिलांचं. आणि त्याच दिवशी अशी घटना घडली की संत एकनाथ महाराजांच्या वाड्या शेजारून काही गरीब मंडळी चालली होती. अतिशय गरीब लोक होती, भीक मागून खाणारी लोक होती. आणि त्या लोकांनी हा वास त्या वाड्यातून येणारा घेतला, म्हणजे आलाच वास जेवणाचा. आणि त्यातली एक दोन लोक म्हणू लागली, अहो नाथांच्या घरी तर आज पित्र आहेत, सुंदर असा स्वयंपाक बनलाय, अतिशय सुंदर, आणि आपल्याला जेवण मिळालं तर बरं होईल हो, आणि मिळेलच जेवण, अशी लोक म्हणायला लागली. पण त्यातली दोघ जण होती, ती म्हणली, अरे बाबा प्रथम जेवण तर ब्राह्मणांना मिळणार, ब्राह्मण पोटभर खाणार आणि आपल्याला उरलं सुरलं मिळणार. अशी बोलत बोलत संत एकनाथांच्या वाड्यासमोरून चालली होती. आणि या गरीब लोकांचं हे जे बोलणं आहे ते संत एकनाथ महाराजांनी ऐकलं. त्यांना फार वाईट वाटलं. मनामध्ये महाराज विचार करू लागले की श्रीमंत असू गरीब असू, भगवंताचा अंश तर त्या ठिकाणी निश्चित आहे, पण आज आपण या गरिबांना जेवाय घातलं तर चालेल का बरं, असं विचार करत होते. आणि आपल्या पत्नीच्या जवळ गेले गिरजाबाई, आणि पत्नीला त्या ठिकाणी सांगू लागले, अगं अशी अशी गरीब लोक चालल्यात आणि परमेश्वर तर हा सगळीकडे, पण आज आपण ब्राह्मणांच्या अगोदर गरीब लोकांना जेवाय घातलं चालेल का? पत्नी हा म्हणले, तुमची इच्छा आहे तसं करा. ब्राह्मणाला तर इकडे आमंत्रण सांगितले. संत eknath maharaj वाड्याच्या बाहेर पळत आले आणि लगेच या गरीब लोकांना अडवलं. बघा, भिकारीच लोक होती ती, कपडे फाटलेली सगळी होती, आणि म्हणली चला आमच्या घरी जेवाय. आता ती विचकित झाली. घरी आली, पंक्ती बसवल्या संत एकनाथ महाराजांच्या वाड्यात, आणि ब्राह्मणाच्या अगोदर सुंदर असा हा स्वयंपाक सगळ्या गरीब लोकांना ताटं वाढली हो, आणि आनंदानं सगळी जेवण केलं. आपल्या पत्नीला सांगितलं गिरजाबाईला की सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर तू परत ब्राह्मण मंडळासाठी स्वयंपाक बनव, दुसरा स्वयंपाक उत्तम प्रकारे. पत्नी हा म्हटली होती. सगळी गरीब लोक जेवली, निघून गेली. संत एकनाथ महाराजांची पत्नी सुगरण होत्या, आंघोळ वगैरे केली आणि परत त्या सुवासिनींनी स्वयंपाक बनवला. बघा सुंदर असा परत अतिशय सुंदर स्वयंपाक होता तसा बनवला ब्राह्मणासाठी. परंतु इकडं गावामध्ये सगळीकडे चर्चा झाली की संत एकनाथांनी ब्राह्मण मंडळीच्या आधी भिकाऱ्यांना जेवण घातलं पित्रा दिवशी आपल्या घरी. आता सगळं समजल्या ब्राह्मणांना कळालं. गावातील सगळ्या ब्राह्मण मंडळींनी मीटिंग घेतली एका ठिकाणी आणि सांगितलं की आज एकनाथाच्या घरी पित्राला कुणीही ब्राह्मण जाणार नाही, कारण हा ब्राह्मण मंडळीचा फार मोठा अपमान आहे.
आता सांगितलं, इकडे संत eknath maharaj वाट बघतात, ब्राह्मण मंडळी जेवाय घरी येणार, तर्पण करणार, पिंडदान करणार, कावळ्याला घास देणार. पण कुणीही ब्राह्मण मंडळी जेवण कराय संत एकनाथांच्या घरी आली नाही. एवढंच नाही तर ब्राह्मण मंडळीने दोन ब्राह्मण संत एकनाथांच्या वाड्यासमोर ठेवले होते की कुणीही ब्राह्मण मंडळी जेवाय येऊ नये म्हण, जर आलं चुकून तर माघारी लावायची. आता हे संत eknath महाराजांना सगळं कळालं आणि त्यांनी ओळखलं की आता ब्राह्मण मंडळी काय जेवाय आपल्याकडं येणार नाही. अहो एवढा मोठा भक्तीचा अधिकार पांडुरंगाच्या, प्रत्येक क्षण भगवंताचा नामस्मरण करत होते संत eknath maharaj. शेकडो वर्षाचा काळ गेला आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची भेट घेतलेली eknath maharaj आहेत. केवढा मोठा भक्तीचा अधिकार. आपल्या भक्तीच्या ताकदीनं पांडुरंगाच्या योग शक्तीनं संकल्प केला आणि आपल्या पितरांनाच आमंत्रण दिलं. पितृलोकामध्ये संत eknath महाराजांनी डोळे झाकले, संकल्प झाला, पांडुरंगाचं नामस्मरण झालं आणि योग शक्तीनं जसा संकल्प केला आणि नाव घेतलं तशी बघा संत eknath महाराजांची जी पित्र आहेत, पित्र लोकातून हजर घरी. महाराज काय इच्छा आहे तुमची, सगळी म्हणायला लागली पित्र. आणि त्या ठिकाणी संत eknath महाराजांनी सांगितली, माझी इच्छा आहे की या पैठणमधील जे ब्राह्मण आहेत त्या ब्राह्मणांच्या वाडवडिलांच्या रूपात तुम्ही इथं जेवायचं, त्यांना बोलवायचं, माझी इच्छा आहे. अहो, पितृलोकांची फार मोठी ताकद पितृदेवताची, तथास्तु म्हटलं. आणि तर मित्रांनो, पैठणमधील जे ब्राह्मण मंडळी होते त्यांचे वडील कुणाचे मृत्युमुखी झालेले, कुणाचे आजोबा मृत्युमुखी झालेली, सगळी पित्र संत eknath महाराजांच्या घरी जेवायला पंक्ती बसल्या वाड्यात. सुंदर असा पोळ्याचा स्वयंपाक, पिंडदान तर्पण सगळं केलं, कावळ्याला घास दिला आणि श्लोकही त्या ठिकाणी म्हटला गेला. आणि हा आवाज त्या ठिकाणी वाड्यातून बाहेर राखण राहणाऱ्या दोन ब्राह्मणांनी ऐकला. अरे आम्ही तर कुठल्याच ब्राह्मणाला जेवाय आत जाऊन दिलं नाही आणि आवाज कुठला येतोय? म्हणून मित्रांनो, दोन जे ब्राह्मण होते ना वाड्याच्या बाहेर, दरवाजाच्या फटीतून आत पाहिलं तर काय मोठी पंगत बसली. दोघं जण ब्राह्मण डोकावायला लागले बघा फटीतून. अरे हे तर माझे आजोबा आहेत, एक म्हणतो हे माझे वडील आहेत. अरे परंतु मृत्युमुखी पडलेली लोक प्रत्यक्षात जेवण कराय कशी आली? मग सगळी हे दोन ब्राह्मणांनी बघा अख्ख्या गावात जाऊन सांगितलं सगळ्या ब्राह्मण मंडळीला की आपले वाडवडीलच जेवाय आले त्या ठिकाणी त्यांच्या घरी. खरे वाटेना, बरेच ब्राह्मण मंडळी पळत आले आणि पाहिलं त्या ठिकाणी दरवाज्यातून तर खरंच पंक्ती जेवाय बसल्या होत्या. कुणाचे वडील होते, कुणाचे आजोबा होते, कुणाचे पंजोबा होते. आणि नंतर त्या ठिकाणी प्रत्यक्षात संत eknath महाराजांनी सगळ्या या ब्राह्मण मंडळीला दान केलं प्रत्यक्षात पितृदेवांना.
नतमस्तक झाले आणि ब्राह्मण मंडळी म्हणजेच वाडवडील त्यांचे स्वग्रही परत निघून गेले, म्हणजे पितृलोकामध्ये. आनंदानं दरवाजा वाड्याचा खोलला आणि प्रत्यक्षात ही ब्राह्मण मंडळी पळत आत गेली बघा. पहिली गावातील संत एकनाथ महाराजांच्या पायाशी नतमस्तक झाली. म्हणले महाराज तुमचा भक्तीचा अधिकार फार मोठा हो, फार मोठा. अक्षरशः डोळ्यातून पाणी येत होते या सगळ्या लोकांच्या. विचार करा मित्रांनो, ही भक्तीची ताकद आहे, लक्षात घ्या, आणि ती पांडुरंगाच्या भक्तीची ताकद. म्हणून तुम्ही या पितृलोकाचा जो काळ आहे पंधरा सोळा दिवसाचा आपला या भाद्रमधल्या, विश्वास ठेवा आणि आपला वाडवडिलांचे अनंत उपकार फेडण्याची संधी आहे. ज्या दिवशी तिथी असेल त्या दिवशी नक्की तुम्ही पितरांना जेवण करा, जेवण घाला, कावळ्याला घास द्या, तर्पण पिंडदान सगळं अगदी इच्छेनं करा, मनानं श्रद्धेनं करा, त्याला श्राद्ध म्हणतात. नाही जमलं तर शेवट सर्वपत्र अमावस्याला नक्की करा श्राद्ध, पण करा मित्रांनो, अनंत उपकार आहेत आपले. आणि ज्याचे पित्र सुखी ते घर सुखी असत. मित्रांनो, ही माहिती जर आवडली असेल ना तर जय हरी विठ्ठल, पितृदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.